आपलं स्वागत आहे बहुजन विकास आघाडीकडून बोईसर विधानसभेचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी त्यांच्याबरोबर बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीव पाटील मनीषा निमकर प्रभाकर पाटील उमेश नाईक नितीन भोईर व इतर आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते आज उमेदवारी अर्ज भरणं आवश्यक आहे म्हणून आम्ही तो भरलेला आहे आणि हे उमेदवारी अर्ज भरत असताना उमेदवार म्हणून जो निश्चित होणार आहे त्याला अजून वेळ आहे आणि त्याप्रमाणे जे वरिष्ठ नेते आमचे नाप्पा आहेत त्या सगळ्यांनी मिळून एक उमेदवार निश्चित स्वरूपाचा पुढे दिला जाईल परंतु आज एक मुहूर्तमुळे करून ठेवला सर कोणत्या मुद्द्यावर आपण बहुजन विकास आघाडी म्हणून ही लोकसभेची निवडणूक लढवणार आहोत काय सांग बहुजन विकास आघाडीचा मूळ अजेंडा तो म्हणजे विकास आज आम्ही गेले तीस वर्ष कोसेचे आमदार एकंद ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही विकासाचाच अजेंडा पकडलेला आहे त्याच्यामुळे जो विकास आम्ही कोसई विराट शहर महानगरपालिका वसे तालुका किंवा जो काही तिकडे तिकडे आमच्या संता आहेत त्या ठिकाणी आम्ही करण्याचे प्रयत्न केलेला आहे प्लस जिथे आम्ही नाही तिकडच्या लोकांनासुद्धा आम्ही देण्याचा खूप प्रयत्न करतोय आमचे माजी खासदार वगैरे आमच्याजवळ असताना खासदार त्यांनी एक आपली रेल्वे डहाणूपर्यंत नेली कोणालाच शक्य करता आली नाही त्याचप्रमाणे वसईला जो निघणारा गॅस आहे तो गॅस गुजरातला जायचा परंतु तो वापर इथे त्याचा होत नव्हता सुद्धा हा जो गुजरातवरनं गॅस पाईपलाईन इकडे पालघर जिल्ह्यातल्या लोकांसाठी आणला आणि त्याचं आज काम सगळ्या ठिकाणी चालू आहे घरोघरी गॅस कनेक्शन मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे महानगरपालिका आधीमध्ये तीन हजार कोटी सटेगरी सिटीसाठी महानगर खासदार साहेब असताना म्हणजे एक खासदार हा लोकसभेने जाऊन काय करू शकतो हे चांगलं उदाहरण म्हणजे बळीराम जाधव साहेब जे खासदार असतात आणि त्यांच्यामध्ये जास्त हे भक्कम ताकदीने ते लोक नाही ते आमच्या रिती लढतात सर आपलं जे भाऊ म्हणजे सगळ्यांना जे माहिती आहे ते चिन्ह शिटी त्याबद्दल अजूनही शासंकता आहे काय चिन्ह असेल आणि काय कशाप्रकारे निवडणूक लढावं चिन्ह हा आजचा विषयच नाही मुळत आम्ही फॉर्म भरला मागणी केलेली आहे आमची जी पारंपरिक शिटी ज्या वर आम्ही लढतोय त्याची आज आम्ही मागणी केलेली आहे आणि काहीतच नव्हतं फर्स्ट कम फर्स्ट आम्हाला महाविकास आघाडीचा उमेदवार मी रिंगणात वैयक्तिक उमेदवार म्हणून आज फॉर्म भरलेला नाही त्याच्यामुळे असं सांगत आहे अजून खूप लोकांचे फॉर्म भरायचे आमचे मनिषाताई आहेत कडव साहेब आहेत संतोष बोकले आहेत बळीराम जाधव साहेब इच्छुक उमेदवार त्याच्यापैकी कोणतरी अजून निश्चित झालेलं नाही बहुजन विकास आघाडी रिंगणात आहे आप्पा रिंगणात आहे हे आम्ही मानून चालतोय त्याच्यामुळे जे कोणी समोर उमेदवार असतील त्यांच्या पक्षाचे त्यांनी लढवतील पण आमचा उमेदवार अप्पा या हिशोबाने आम्ही बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते चालू